जिवे ठार मारण्याच्या उद्देशाने अपहरण करणाऱ्या तसेच तीन वर्षांपासून फरार मुख्य आरोपीला गुंडाविरोधी पथकाने अहिल्यानगर येथून जेरबंद केले. तक्रारदार निलेश थोरात याचा भाऊ कुणाल थोरात याला आरोपींनी वज्रेश्वरी झोपडपट्टीच्या मोकळ्या मैदानात पंचवटी येथून घेऊन जात पूर्ववैमनस्यातून जुन्या मंडळाचे कुरापत काढून मारहाण केली होती. लाकडी दांडके आणि दगडाने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून आरोपींनी पळ काढला होता. त्याच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे सात, तीनशे चौसष्ट, दोनशे एक, तीनशे तेवीस, पाचशे चार, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या पुण्यात पाच आरोपींना अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी रवींद्र उर्फ दादू पोपट डॉलर हा फरार होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त नाशिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी आदेशित केले होते. या अनुषंगाने गुप्त बातम्या मुख्य आरोपी रवींद्र उर्फ दादू पोपट डोलनर हा गुन्हा घडल्यापासून कर्नाटक, गुजरात या ठिकाणी फिरत असून सध्या तो अहिल्यानगर येथे नातेवाईकांकडे जाणार असल्याची माहिती मिळाली. यावरून पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या आदेशानुसार प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड यांच्या पथकाने अहिल्यानगर येथे जाऊन कॉलेज रोड, चव्हाण वस्ती येथे सापळा रचून रवींद्र उर्फ दादू पोपट डोलनर वय अडोतीस, राहणार वज्रेश्वरी झोपडपट्टी पंचवटी याला शिताफीने ताब्यात घेतले. संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, प्रवीण चव्हाण यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली.
गुंडाविरोधी पथकाने सुमारे अडीच वर्षापासून फरार असलेला आरोपी अ, जिल्हा अहिल्यानगर येथून ताब्यात घेतला आहे. त्याच्या हकीकत अशी की पंचवटी पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार बावीस I P C कलम तीनशे सात, तीनशे चौसष्ट वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी पाच आरोपी अटक केलेले आहेत. अ, त्यामधील एक आरोपी हा मुख्य आरोपी हा फरार होता. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केलं की सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपी हा अद्यापपर्यंत फरार असून त्याचा शोध घ्यावा. त्यानुसार आम्ही माननीय D C P crime Shri Bachhav sir व माननीय A C P crime Shri Sandeep Mitke sir यांच्या मार्गदर्शनाखाली अ, सदर आरोपीची माहिती घेतली असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना अ, आरोपी नामे अ, रवींद्र पोपट अ, डोलनर हा जिल्हा अहिल्यानगर येथे अ, राहुरी तालुक्यात असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही अ, तात्काळ आमच्यासह पोलीस हवालदार सूर्यवंशी, अ, पोलीस अंमलदार राजेश राठोड, गणेश भागवत, अ, प्रदीप अ, ठाकरे, अ, याप्रमाणे अशोक आगाव आणि चव्हाण अशांचे पथक बनवून तात्काळ आम्ही सदर आरोपीस जिल्हा अहिल्यानगर, तालुका राहुरी या ठिकाणून रात्री त्याला ताब्यात घेतलं. पुढील तपास कामी त्याला.